Simple recipes with Gauri सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत छोले बनवणार आहोत. त्यासोबतचं वाटण आधी आपण बनवून घेऊया. तर कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तेल घेतलं आहे. यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 इंच आलं मी घेतलेलं आहे. आधी आपल्याला तेलावरती हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चट वास वाटणात येत नाही. आता यामध्ये काही खडे गरम मसाले घेतलेत, 4 काळी मिरी, 4 लवंगा आणि थोडी दालचिनी घेतलेली आहे. सोबतच एक कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे हे पटकन परतले जातील. 3 ते 4 मिनिटं तेलावरती हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंगावरती आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त ब्राऊन करायचा नाहीये. खडे मसाल्याचं प्रमाण मी थोडं कमी ठेवलेलं आहे, कारण यामध्ये छोले मसालासुद्धा वापरणार आहे. त्याच्यात सुद्धा खडे मसाले हे असतात, म्हणून गरम मसाल्याचा जास्त झणका होऊ नये म्हणून थोडं कमीच मी घेतलेलं आहे. तर आता कांदा बघा हा छान परतून झालेला आहे. आता ह्यापेक्षा आणखीन जास्त आपल्याला परतायचा नाहीये, नाहीतर काय होतं, कांदा कॅरमलाइज होतो आणि मग त्याची चव गोडसर अशी वाटणाला येते. छान झणझणीत असे छोले तयार होत नाही, गोडूस थोडेसे लागतात, त्यामुळे जास्त कांदा परतायचा नाहीये. आता याच कढईमध्ये मी 1 वाटी सुका खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तेल घालायची गरज नाहीये, कारण खोबऱ्याला सुद्धा तेल सुटतं आणि कांदा परतल्याचं जे तेल आहे तेवढं आपल्याला पुरेसं आहे. खोबरं सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग मात्र आपल्याला पांढरट ठेवायचा नाहीये, नाहीतर आपलं वाटण सुद्धा पांढरं होईल. खोबरं आपल्याला छान गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा 4 ते 5 मिनिटातच मंद गॅसवरती हे खोबरं सुद्धा छान सोनेरी असं रंगावरती परतून झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला याहून जास्त परतायचं नाहीये, नाहीतर वाटणाला कडवट चव येऊ शकते. आता हे सुद्धा याच वाटणामध्ये मी काढून घेणार आहे आणि थंड झाल्यावरती मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता छोले बनवण्यासाठी कुकरमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीत, याचा सुद्धा स्वाद खूप छान येतो. एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घातला आहे. सोबतच हळद पाव चमचा आणि मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण घेऊ शकता. कुठला साठवणीतला तुमचा मसाला असेल तो सुद्धा यामध्ये वापरला तरी चालेल. आता हा मसाला तेलावरती 1 मिनिटभर मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता यामध्ये हे जे वाटण वाटून घेतलं आहे ते मी घालणार आहे. वाटणसुद्धा तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चटपणा वाटणाचा पूर्ण निघून जातो आणि भाजीला कांद्याचा किंवा टोमॅटोचा उग्र असा वास येत नाही.
3 ते 4 मिनिटं मंद गॅसवरती या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय बाजूने तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं हे वाटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत छोले. तर इथे छोले मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. 8 ते 10 तास छोले व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. आता यामध्ये छोले मसाला सुद्धा मी घालत आहे. तुम्हाला ज्या कंपनीचा आवडत असेल तो तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छोले सुद्धा या वाटणामध्ये 1 मिनिटवरती परतून घ्यायचे आहेत. पूर्ण वाटण छोल्याला कोट होईल असं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता 1 मिनिटभरानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. सॉरी, गरम पाणी घालतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे तवंग खूप छान येतो. आता झाकण लावून आपल्याला याच्या हाय फ्लेमवरती 8 ते 10 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 8 ते 10 शिट्ट्या घेतल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे. पाण्याचं प्रमाणही अगदी बरोबर झालेलं आहे. आता यातला एखाद दुसरा छोले मी तुम्हाला दाखवते की ते कसे शिजले आहेत, म्हणजे तुम्हाला अंदाज सुद्धा येईल की किती शिट्ट्या घेणं गरजेचं आहे ते. आता शिट्ट्या सुद्धा तुमचा कुकर ज्या मापाचा असेल त्या हिशोबाने कमी जास्त लागू शकतात. तर छोले तुम्ही बघू शकता किती आरामात अगदी दाबल्यावरती व्यवस्थित नरम असे हे शिजले गेलेले आहेत. जर छोटा कुकर असेल तर 8 ते 10 शिट्ट्या या इनफ आहेत. तर ही आपली अशी चमचमीत छोल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. या पद्धतीने हे वाटण करून तुम्ही ही भाजी नक्कीच बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला हाईप करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.